शेतकरी सहकारी संघाची निवडणूक बिनविरोध करण्याच्या प्रयत्नाला आज ब्रेक लागला. ओबीसी आणि भटक्या जाती जमाती गटाची निवडणूक बिनविरोध झाली आहे. मात्र व्यक्ती सभासद गट, संस्था आणि महिला गटासाठी निवडणूक लागणार आहे. नेसरीकर यांना डावलल्याच्या नाराजीतून विरोधी पॅनल तयार झालंय. बाबा नेसरीकर यांचे नातू यशोधन नेसरीकर यांनी सात जागांवर उमेदवार उभे केलेत.
एकेकाळी आशिया खंडात नावाजलेल्या आणि सध्या आर्थिक अडचणीत असणाऱ्या शेतकरी सहकारी संघाची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. संचालक मंडळाच्या एकोणीस जागांसाठी दोनशे एकोणऐंशी उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या आज अखेरच्या दिवसापर्यंत दोनशे एकोणपन्नास उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळे तीस उमेदवार रिंगणात उरले. त्यापैकी ओबीसी गटातून सुनील मोदी आणि भटक्या जाती जमाती गटातून राजसिंह शेळके यांची बिनविरोध निवड झाली आहे.
शेतकरी सहकारी संघाची निवडणूक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घोषित करण्यात आली होती. या निवडणुकीदरम्यान एकूण दोनशे एकोणऐंशी उमेदवारी अर्ज प्राप्त झाले होते. माघारीचा आज शेवटचा दिवस होता आणि आज अखेर दोनशे एकोणपन्नास अर्ज माघार झालेले आहेत. एकूण तीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
शेतकरी संघाची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न झाले. मंगळवारी सर्वपक्षीय पॅनेल जाहीर करण्यात आलं. मात्र नेसरीकरांना डावलल्यानं नाराजी वाढली. बाबा नेसरीकर यांचे नातू यशोधन शिंदे नेसरीकर यांनी आज सात उमेदवारांचं विरोधी पॅनेल जाहीर केलं. यशोधन नेसरीकर, मुकुंद पाटील, आकाराम पाटील, सुमित पाटील, सुभाष देसाई, जान्हवी रावराणे आणि सुधा इंदुलकर असे नेसरीकर पॅनेलचे उमेदवार आहेत. मोहिते नेसरीकर पॅनेल करण्याचं ठरलं होतं, पण ऐनवेळी अजितसिंह मोहिते यांनी दगाफटका केल्याचा आरोप यशोधन नेसरीकर यांनी केलाय.
पहिला असं ठरलं होतं की मोहिते नेसरीकर पॅनल हे बनणार आहे, पण ऐन वेळेला मोहित्यांनी विरोधकांवर हात मिळवला आणि आम्हाला सगळ्यांना हवेत सोडलं. त्याच्यानंतर नेसरीकरांचं असं कंडिशन दिलं की महिला घेणार, म्हणजे पुरुष नाही. मग मी त्यांना विचारलं की मी मेलोय का, काही गरजच नाही. आणि त्यांनी ते विरोधकांवर हात मिळवला आणि त्यांच्यावर परस्पर पॅनल तयार केलं. म्हणजे त्यांची त्यांना खुर्ची मिळाली, त्यांचं काम झालं, बाकींना हवेत सोडलं.